एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.
त्रिनयना रामाचा सपारे सदना संकष्टी पावावे रूपाने रक्षावे सुवर वंदना. जय देव जय देव.
मुलींनो, सोळावं वरीस धोक्याचं असतं, त्यामुळं तुम्ही पुस्तकांवर प्रेम करा, आईवडिलांवर प्रेम करा, गुरुजनांवर प्रेम करा. हे वय तुमचं वाचनाचं आहे, नाचण्याचं नाही. विद्यार्थी दशेमध्ये अहंकार, तिरस्कार या गोष्टी सोडून ज्ञानार्जनाकडे लक्ष द्या, तरच आयुष्य घडेल, असं प्रतिपादन घारगाव पोलीस ठाण्याचे निरीक्षक दिगंबर भदाणे यांनी केलंय. सीताई कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय कुरकुंडी, तालुका संगमनेर या विद्यालयात त्यांनी विद्यार्थ्यांना उपदेश केलेत. गणेशोत्सवाचं औचित्य साधून गणपतींची आरती पोलीस निरीक्षक दिगंबर भदाणे यांच्या हस्ते विद्यालयात झाली. यावेळी पोलीस उपनिरीक्षक निवांत जाधव, सुनील आहेर, कॉन्स्टेबल प्रमोद गाडेकर, विद्यालयाचे व्यवस्थापक निलेश आहेर, सामाजिक कार्यकर्ते पप्पू आवटी यांचीही उपस्थिती होती.
आम्ही पोलीस विभागाकडून तुम्हाला मार्गदर्शनासाठी आलेलो आहोत. शासनाची यंत्रणा ही सुरक्षेसाठी तुम्हाला दिलेली आहे, परंतु काही विकृत विषम पोलिसांना त्रास कसा होईल असं वागतात. आम्ही त्यांना क्षमा करतो, परंतु ते त्रास देणारे वाम मार्गाला जाऊ नयेत म्हणून आम्ही त्यांना सद्वर्तनाकडे नेत असतो. तुमच्यावर काही संकट आली, पोलिसांची काही गरज भासली, मुलींना मुलीं मुलांना, ह्या लहान मुली आहेत, या विकृत मनोवृत्तीच्या बळी पडतील, पाठीमागच्या मुली आहेत, सोळावरील धोक्याचं, आपण सावध राहायचं आहे. प्रेम पुस्तकावर करायचं आहे, प्रेम वडिलांवर करायचं आहे, प्रेम आईवर करायचं आहे, प्रेम गुरुजनांवर करायचं आहे. हे वय तुमचं वाचनाचं आहे, नाचनाचं नाही, हे लक्षात ठेवा. वाहनधारक बरेच आहेत, नियम मोडू नका. आपल्याकडे लायसन आहे का, आपण जाताना डाव्या बाजून येतो जातो का, याचे पण भान असू द्या. आणि कायद्याच्या कारवाईचे शिकार तुम्ही बनू नका.
मोठं होता आलं त्यासाठी प्रयत्न करावे लागतील याचे भान असू द्या. असे अनेक वेळा आम्ही व्यासपीठावर अनेक महान व्यक्ती येऊन बसले, आम्ही त्यांचे भाषण ऐकत होतो. ऐकता ऐकता आम्हाला काहीतरी व्हावं असं वाटत होतो, म्हणून आम्ही असे बसलेलो होतो आणि आज इथे आहोत. अहंकार, तिरस्कार या गोष्टी सोडून द्यायच्या. आपण काय ज्ञान अर्जन करू शकतो याच्याकडे लक्ष द्या. आता नाही शिकले, आता नाही मार्ग भेटला तर पुढे काही चांगला मार्ग भेटेलच याची काही खात्री नाही. कारण आपलं वर्तन जे आहे, our behaviour becomes our habit आणि our habit becomes our character, हे ब्रीदवाक्य लक्षात असू द्या. माणूस काही गोष्टी चोरून करतो, चोरून केलेल्या गोष्टी गोड वाटतात, आपल्याला वाटतं कोणी पाहत नाही म्हणून पुन्हा करत असतो आणि करता करता वाईट गोष्टी आपल्याला एका बॅड कॅरेक्टरच्या साच्यात नेऊन बसवतात, याची जाणीव असू द्या.
आपल्या मुलांचं भविष्य घडवण्यासाठी प्रत्येक आईवडील राबराब राबत असतात. प्रसंगी ते आपल्या पोटालाही चिमटा घेतात. का तर तुम्हाला कुठलीही अडचण यायला नको म्हणून या गोष्टींची जाण धरून तुम्हीही तसंच वागलं पाहिजे आणि आपलं भविष्य घडवलं पाहिजे, असं यावेळी पोलीस उपनिरीक्षक निवांत जाधव यांनी म्हटलंय.
दिवसभर जरी एका झाडाखाली बसलं ना एखादं आणि शंभर टक्के चार्जिंग असेल ना तरी संध्याकाळी पाच वाजलेले कळत नाही. असं हे साधन आहे. त्याला कोणाचीही आठवण सुद्धा येत नाही, चहाची आठवण येत नाही, जेवणाची आठवण येत नाही, असं हे साधन आहे. पण तीच जर चार्जिंग पाच टक्क्यावर येऊ द्या आणि लाईट दोन दिवस नसू द्या, तो पागल होऊन जाईल. बरोबर आहे ना? नक्की आहे हे. तर हे आपण ॲडिक्शन करून घेतलेलं आहे स्वतःला, नक्की आहे ना? आणि साहजिकच आहे, ज्यावेळेस आम्ही आमच्या शालेय जीवनात होतो त्यावेळेस असले साधनं नव्हती. अभ्यास, जे काही आईवडिलांचं स्वप्न होतं त्या दृष्टिकोनातून आम्ही हार्डवर्क करत होतो. पण आता ते थोडंसं वेगळ्या पद्धतीने आम्हाला पोलिसिंग करत असताना जाणवत आहे की गाडी घेणं, हातात मस्त ॲपल मोबाईल वापरणं, मस्त म्हणजे ते आता नवीन आलेल्या आहेत गाड्या, खास तुमच्यासाठीच काढलेल्या आहेत अट्रॅक्शन म्हणून, दीड दीड दोन दोन लाखाच्या गाड्या आहेत त्या, बरोबर ना? आणि मस्त धूम पिक्चर आला, त्या धूम स्टाईल चालवणं, ॲक्शन मारणं, पुन्हा ॲक्सिडेंट झाला की आईबापांना त्रास करणं, ह्या गोष्टी सुरू असतात. पण मुलांनो, हे वय नाही आहे, ते त्या गोष्टीचं वय नाही आहे, करिअर करण्याचं वय आहे हे. जर तुम्ही आज करिअर कराल तर आयुष्यभर मोबाईल बघायला वेळ भेटेल, पण आज जर मोबाईल बघत बसाल तर पुन्हा आयुष्यभर फक्त आणि फक्त दुसऱ्याच्या शेतात काम करायचं आणि मोबाईल बघायला तो बघून पण देणार नाहीये, ही परिस्थिती राहील. त्याच्यामुळे आज जर तुम्ही कष्ट केले, आज जर तुम्ही घाम गाळला तर उद्या तुम्हाला छानशी नोकरी भेटेल आणि उद्या तुम्ही चांगलं आयुष्य काढाल. नाहीतर आपलं शेतीत काम करण्याची वेळ येऊन जाईल. त्यावेळेस कळणार नाही की त्यावेळेस आपण चार वर्ष जर कष्ट केलं असतं तर हे आयुष्यभर आपल्याला लाईफ अशी काढता आली नसते. ह्यासाठी आत्ताच तुम्ही तुमच्या जीवनात ठरवून घ्या की आपण आपल्या जीवनात काय करायचं. आत्ता चार वर्ष मोबाईल पाहायचा का ह्या चार वर्षात आपली लाईफ बनवायची, हे आत्ता तुमच्या ह्याला ठरवा. आणि आपले आई वडील जे शेतात राब राब राबतायत ते कुणासाठी राबतात? आपल्यासाठीच राबत असतात. आज जे घाम गाळत आहेत असं किती मुलांना वाटतं की नाही ते आमच्यासाठी घाम गाळत नाही, नक्कीच नाहीये. फक्त आणि फक्त मुला बाळांच्या भविष्यासाठी ते राब राब राबत असतात. ते त्यांच्या पोटाला चिमटा देऊन तुम्हाला पैसे देत असतात. नको तुम्हाला बाबा काही कुठली अडचण यायला नको, ते एकतर अडाणी असतात, नको तुम्हाला अडचण यायला. त्यांनी हजार मागितले ते लगेच काही करतात, कर्ज काढतील, स्वतःला थोडंसं कमी खातील, स्वतःला फाटके कपडे घालतील, पण तुम्हाला पैसे देतील, अशी परिस्थिती आहे. तर ह्या गोष्टीची जाणीव ठेवून तुम्ही अभ्यास केला पाहिजे.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शिक्षक मंगेश वाघमारे यांनी केलं, तर सर्वांचे आभार विद्यालयाचे व्यवस्थापक निलेश आहेर यांनी मानले. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येनं हजर होते. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.